श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज मी बनवत आहे भरलेल्या वांग्याची भाजी. तर चला मग भरलेल्या वांग्याची भाजी बनवूया. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला मी दाखवते मी काय काय सामान घेतलं आहे. भरलेले वांगे बनवण्यासाठी मी ही ताजी ताजी पावशर वांगी घेतलेली आहेत. कोथिंबीर, लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि चवीनुसार आपल्या मसाले टाकणार आहे. तर आता हे सर्व साहित्य म्हणजे लसूण, शेंगदाणे आणि कोथिंबीर आणि याच्यामध्येच मी थोडीशी हळद, लाल मिरची पावडर 2 चमचे आणि मसाला 2 चमचे. हा आपला घरगुती मसाला आहे, आपण जो वर्षभरासाठी बनवून ठेवतो तो, आणि 1 चमचा जिरे मोहरी. हे सर्व साहित्य मी आता एकत्र वाटून घेणार आहे. तर आता मी कढईमध्ये तेल गरम करून घेत आहे. एक 2 ते 3 चमचे मी कढईमध्ये तेल टाकलेले आहे आणि आता याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे आणि मोहरी टाकणार आहे. जिरे आणि मोहरी मी मसाल्याच्या डब्यामध्ये एकत्रच करून ठेवलेले आहे. तर आता याच्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकलेले आहे. आता हे छान तडतडेपर्यंत आपल्याला छान तडतडून द्यायचे आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर बघा आता हे छान तडतडायला लागलेले आहेत. छानपैकी आपल्याला त्यांना परतून द्यायचे आहे. जिरे मोहरी वाटणामध्ये पण मी घातलेले आहे. तुम्हाला जर तडक्यामध्ये नसेल टाकायचे तर तुम्ही स्किप करू शकता, पण तडक्यामध्ये पण टाकल्यानंतर छान चव येते म्हणून मी टाकले आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे बघा छानपैकी तडतडले आहे जिरे मोहरी. आता याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. तर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे आणि कांदा पण आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून द्यायचा आहे.
तर आता याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे आणि त्याला पण मी छानपैकी परतून घेणार आहे. छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेणार आहे, म्हणजे कांदा दाताखाली टसटस लागत नाही. एक 2 ते 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. तर हे बघा, आपला कांदा आता व्यवस्थित परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी एक कोथिंबीर घालते आहे आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, म्हणजे भाजीला छान कलर येतो म्हणून मी एक लाल चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर आपण मसाल्यामध्ये वाटताना टाकलेलीच आहे. तर आता हे बघा, मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि हे छानपैकी आता परतले आहे. आता मी जो वाटलेला मसाला होता तो आता मी या वांग्यांमध्ये भरते आहे. अशापैकी आपल्याला तो मसाला वांग्यांमध्ये भरायचा आहे आणि मग नंतर वांगे आपल्याला तेलामध्ये टाकून छानपैकी वाफून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मसाल्यामध्ये वांग्यामध्ये आपल्याला व्यवस्थितपैकी मसाला भरून घ्यायचा आहे. आता सर्व वांग्यांमध्ये मी व्यवस्थित मसाला भरून घेते आहे आणि जो उरलेला मसाला असतो आपल्याला तर तो आपल्याला पाहिजे असेल तर आपण रशी उकळल्यानंतर टाकू शकतो तुमच्या इच्छेप्रमाणे, किंवा तुम्हाला थोडीशी पातळ रशीची भाजी हवी असेल तर आपण जो मसाला भरलेला आहे तेवढ्यातच भाजी छानपैकी होऊन जाते. तर हे बघा, आता आपले वांगे भरून झालेले आहे. आता मी ते तेलामध्ये म्हणजे आपण जो कांदा वगैरे परतला आहे त्याच्यामध्ये टाकते आहे. हे वांगे टाकल्यानंतर आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आहे आणि एक 2-5 मिनटं मस्त वाफवून घ्यायचे आहे. तर आता वाफवण्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवले म्हणजे व्यवस्थित वांगे वाफले जातात. तर हे बघा, आता मी झाकण काढले आहे आणि आपले वांगे छानपैकी वाफून झाले आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे शिजण्यापुरतं आणि थोडीशी रशी होईल या प्रमाणात, आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे.
तर आता याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेऊन मी पुन्हा एकदा ते व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि व्यवस्थित शिजू देणार आहे. तर आता आपले वांगे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे आणि एक 5-10 मिनटं आपण त्यांना शिजू देऊ. तर हे बघा, आपले वांगे शिजलेले आहेत. आपली भाजी तयार झालेली आहे व्यवस्थित. आम्हाला थोडीशी रशी लागते, त्याच्यामुळे मी थोडंसं रशीच्या प्रमाणे पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.